आता केवळ महाराष्ट्रापुरती नाही अनेक प्रत्येक कार्यक्रमाला येता आणि हा संकल्प मोहित करणार त्याबद्दल खरंच आपलं आणि कौशल्य परिस्थिती आधारे मागणी शकतो शिवसेनेचे उपनेते आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय रवींद्र साठक साहेबांच्या वतीनं आपलं आम्ही स्वागत करतो दोन दिसत घेतो अनेक वर्षांपूर्वी इथे जेव्हा साहेबांनी मातेचं मंदिर बांधलं तेव्हा त्या मातेचं दर्शन घेण्यासाठी जे जे आले त्या सगळ्यांचे इच्छा पूर्ण झाल्या आहेत म्हणून इथं रोज हर पावसातही इथून जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक थेट त्या रस्त्यापर्यंत आणि मंदिरामधून जिथपर्यंत नाचतायत तो तर प्रथम आपण दोन लाख आयोजित सगळ्या प्रेक्षकांचं मातेच्या भक्तांचं अभिनंदन करूया सोम आहे तर दोन लाख पावसामुळे अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान पाहता आपण ही एक खालीचा वाटा विचारावा आणि त्यांना आपली मदत द्यावी म्हणून रवींद्र महाराज साहेबांनी संस्कृत प्रदेशांच्या मताला केलेला हा नवा शिक्षण पाच लाख रुपयांची मदत

आणि आपण इतक्या सगळ्या संख्येनं आई अंबेला आणि जगदंबेला आणि महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईला निधी प्रार्थना करतो की आई अंबेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या सर्व संकटांचा सामना करण्याची शक्ती ही आपल्या सर्वांना द्यावी आणि आपला देश आपलं राज्य आणि आपलं शहर हे विकसित होण्याकरता आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे या देशाला विकसित भारताचा नेता आहेत त्यांनाही हा आशीर्वाद मिळावा अशी आईच्या चर्चे प्रार्थना करतो आणि आज संकल्प प्रतिष्ठानने आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकरता पाच लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं धन्यवाद असतो धन्यवाद जय हे जय महाराष्ट्र उपस्थित आहे आमदार निरंजन गावकरी ऍडव्होकेट